जर मी तुम्हाला सांगितलं सलग तीस दिवस टोमॅटोचा रस प्या, तर तुम्ही प्याल का? नाही ना? पण मी जर तुम्हाला महिनाभर टोमॅटोचा रस प्यायल्याने होणारे कमालीचे बदल सांगितले तर मात्र तुम्ही आजपासूनच टोमॅटोचा रस प्यायला सुरुवात कराल. कारण आपल्या स्वयंपाकघरात रोज दिसणारा टोमॅटो केवळ भाजीतला रंग बदलत नाही तर आरोग्याचा रंगही बदलू शकतो. टोमॅटो हा एक नैसर्गिक औषधाचा खजिना आहे. त्यामुळे टोमॅटोचा रस रोज प्यायलात तर तुमच्या रोजच्या जीवनात अनेक महत्त्वाचे फायदे होऊ शकतात. टोमॅटोचा होणारा पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे टोमॅटोमध्ये असणारे घटक बॅड कोलेस्ट्रॉल कमी करून गुड कोलेस्ट्रॉल वाढवतात. त्यामुळे हृदयाचं आरोग्य सुधारून हार्ट अटॅकचे प्रमाण कमी होतं. दुसरं म्हणजे दररोज टोमॅटोचा रस प्यायल्याने किडनी आणि मूत्रसंस्था स्वच्छ राहते. यामुळे युरिनच्या समस्यांना पूर्णविराम मिळतो, तसेच शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात. तिसरं म्हणजे टोमॅटोमध्ये मुबलक व्हिटॅमिन के असतं, त्यामुळे तुमची हाडं मजबूत होतात. चौथा आणि अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे टोमॅटोच्या रसमुळे वजन नियंत्रणात राहतं. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही महिनाभर टोमॅटोचा रस प्या. जे लोक फिटनेसकडे लक्ष देतात त्यांच्यासाठी तर टोमॅटोचा रस हा एक नैसर्गिक डिटॉक्स ड्रिंक आहे. शरीराप्रमाणेच त्वचेलाही टोमॅटोचा फायदा होतो. टोमॅटोतील लायकोपिन हे अँटीऑक्सिडंट त्वचेवरील डाग कमी करतात आणि सूर्यकिरणांपासून त्वचेचं संरक्षण करतात. त्यामुळे टोमॅटोमुळे चेहऱ्यावरचा ग्लो वाढतो. आता तुम्हाला टोमॅटोचा रस कसा करावा हा प्रश्न पडला असेल. टोमॅटोचा रस करण्यासाठी टोमॅटो पहिला स्वच्छ धुवा, मग कापा आणि मिक्सरमध्ये वाटा. मिक्सरमध्ये वाटताना थोडं मीठ, काळी मिरी, आलं लसूण आणि लिंबाचा रस मिसळा. अशा प्रकारे तुम्ही रोज टोमॅटोचा रस प्यायलात तर नक्कीच शरीराला महत्त्वाचे फायदे होतील.